उपमुख्यमंत्री Ajit Pawar दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. खाते वाटपावर अंतिम निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे आणि त्यासाठी Ajit Pawar हे दिल्लीत दाखल झालेत. खाते वाटपावर अंतिम निर्णयासाठी दिल्लीत खलबतं होणार आहेत. गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे. दिल्लीतल्या वरिष्ठांसोबत महायुतीची बैठक होणार आहे आणि या बैठकीत राज्यातील खाते वाटपासंदर्भात निर्णय होईल अशी माहिती समोर येते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीत पोहोचलेले आहेत. Ajit Pawar सुद्धा दिल्लीत दाखल झालेत. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार नाहीत अशी सूत्रांची माहिती आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे दिल्लीत दाखल झालेत. खाते वाटपावर चर्चा सुरू होणार आहे. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मात्र उपस्थित राहणार नाहीत, दिल्लीला जाणार नाहीत अशी सूत्रांची माहिती आहे. अधिकचे अपडेट या संदर्भात.
जगदीश, आपण बघू शकतो आज सकाळी जे आहे देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये जे आहेत दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत राहुल नार्वेकर हे देखील गेलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष, मुख्यमंत्री आणि सोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे देखील आताच दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. सुनील तटकरे यांच्या शासकीय निवासस्थानी जे आहेत ते पोहोचलेले आहेत. खरं तर सदिच्छा भेट घेण्यासाठी हे पोहोचले आहेत अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. पण हे देखील खरं की मंत्रिमंडळ विस्ताराबाबत देखील त्या ठिकाणी चर्चा होणार. मात्र एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार नाहीत याबद्दलची स्पष्टता जी आहे ती येत आहे सूत्रांकडनं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं न जाणं आणि अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांचं जाणं आणि हे दोघंही दिल्लीवरनं परत आल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासमोर त्यांची बैठक होणार आहे. आणि हिवाळी अधिवेशन जे नागपूर या ठिकाणी होणार आहे त्या अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्र्यांची शपथविधी जी आहे राजभवनात होऊ शकते अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. तुर्तास फडणवीस आणि Ajit Pawar हे दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. जगदीश,
मात्र शुभम, खाते वाटपासंदर्भात ही अंतिम बैठक असेल, या बैठकीत सर्व खाते वाटपासंदर्भात निर्णय होईल अशी माहिती समोर येते आणि ही शेवटची बैठक असताना सुद्धा एकनाथ शिंदे या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत, त्यामुळे ते नाराज आहेत का अशी चर्चा सुद्धा सुरू आहे, सूत्रांची तशी माहिती आहे. या संदर्भात काय माहिती आहे आपल्याकडे?
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोणतीही नाराजगी नसून काही खात्यांसाठी ते आग्रही आहेत अशी माहिती मिळत आहे.
जी ठीक आहे.
ही शेवटची बैठक जी आहे ही दिल्लीमध्ये होऊ शकत आहे किंवा पुन्हा एकदा दिल्लीवारी होण्याची शक्यता आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची. पण मात्र तोडगा हा आज निघेल आणि पुढच्या 24 ते 48 तासात शपथविधी जो आहे मंत्र्यांचा होऊ शकतो असा दाट विश्वास जो आहे महायुतीच्या नेत्यांनी वर्तवलेला आहे.
जी शुभम, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.